ताई, हेच निमित्त असतंय घरातून बाहेर पडायचं, है ना? आणि इतक्या छान तुम्ही नटून आलाय. परत माझ्याबरोबर असलेली माझी टीम, तिला म्हटलं किती किती आनंदात आहेत माझ्या माऊल्या. कुणीतरी बोलवलंय, कसं तरी जाऊया आणि एकदा आटपूया, हा भाव नव्हता. हा पण एक तुमच्या ह्या कार्यक्रमाचा मला वाटतं आत्मा आहे. आणि ह्या सगळ्या संदर्भानं महिलांवर बोला, महिलांसाठी बोला. आम्ही महिलांसाठी वेगवेगळे कार्यक्रम करतोच आहोत, पण आज जराशी ज्ञानाची शिदोरी महिलांसाठी द्या, हा आग्रह आला. मेघाताई, तुम्ही मला म्हटला की स्वातंत्र्यावर बोला. मला वाटतंय माझ्या ह्या एरियातल्या महिला नक्की स्वातंत्र्य आहेत, म्हणून तर त्या एवढ्या वेळानं सुद्धा छानपैकी ह्या हॉलमध्ये येत आहेत. तुमच्या ह्या एकोप्याला सुद्धा माझा सलाम आहे. आज एका दुसऱ्या दृष्टीनं बोलायचं झालं तर एक गोष्ट आहे, मी विचारलं विजय शेळांना की काय बोलूया, काय महिलांना देऊया. अहो आपल्या ताई आहेत आणि ताईंना इथून घरात गेल्यानंतर जरा बरं पडल असं काहीतरी रसायन सांगा. मग म्हटलं आता हे बरं पडल सांगायचं झालं तर खरं काहीतरी सांगायला पाहिजे, आणि खरं सांगायचं झालं तर मग मला ह्यात अजून एक आनंदाची गोष्ट, माझ्या माऊल्या अतिशय घरामध्ये ताई आल्यानंतर हिने खंत व्यक्त केली, ताई जरा तुम्हाला बसायला लागतंय. मला श्रद्धा ताईची तळमळ कळत होती. सागर म्हणत होता जरा दहा वीस मिनिटं जरा ताई बसा, महिला येत आहेत. आणि आमच्या जरा महिला यायचं म्हटलं जरा उशीर होतोय. उशीर का होतोय त्याचं कोण उत्तर शोधत नाहीये. मुळातच आम्ही सकाळी लवकर कोण उठतंय घरात? हा जरा मोठ्यानं होऊन दे की. हा आपण उठतोय तेव्हा ते घर उठतंय. आम्हीच उठायचं, आम्हीच सगळं ते करायचं नाही का? आम्हीच पोराचा डबा, आम्हीच साहेबाचं काही जे आहे सगळं आवरायचं गॅसवर. तुमच्याकडं सुद्धा नोकरी असली तर तेच आहे. मला टाकतंय फोटो आधीमध्ये आधीमध्ये, हा जेवत्यालं हे बाळ घालतंय त्याला मटण करून घालतंय. म्हणजे एवढ्या मोठ्या <laughs> तपात ना ते काम चालू आहे. म्हणजे माझी माऊली घरातून उठते तेव्हा ते घर उठतं, तिथं त्या घरामध्ये सगळंच बघायचं असतं. खरं तर मी इथं माझ्या बंधूंना थोडंसं ह्या बाबतीत भाग्यवान समजेन, ही बघेच्या भूमिकेत असतात ताई. पेपर इस्काटला चालतोय, बाहेर बेल वाजली चालतंय, गॅसवर काही जळलं तरी नुसता वास घेतला तर चालतोय, ह्यात सुद्धा लावत नाहीये. आज हे म्हणणार काही बिघडायचं काम चाललंय ताई, तुम्हाला मी चांगल्यासाठी आणलंय, हा काही गोंधळ घालायला लागलाय. पण रिअल सांगायला हरकत नाही, माझ्या ह्या माऊल्यांचा हात त्या प्रत्येक घरातल्या वस्तूवर फिरतात तेव्हा त्या घराला घरपण येतं. आणि त्याच माऊल्यांच्यासाठी बोलत असताना मला एक मात्र म्हणायचं आहे, त्या घरामध्ये मात्र माझ्या दोन महिला असतात. आज निर्भया असून दे, महिला सन्मान असून दे, एकूण आपण आज सव्वीस जानेवारीचा औचित्य साधून एक संकल्प करूया. दोन जगी असतात, त्यात एक सून आहे, दुसरी सासू आहे, आहे की नाही? आता हे म्हणत असाल असं काही एका पार्टीनं बोलू नका, पण मला मात्र एक पार्टी कुठली तर ताई घ्यायला पाहिजे. ह्यात एक सून आणि दुसरी सासू, दोन पार्टी आहेत का नाही? आणि त्याही कधी युती न होणार आहे. परफेक्ट. आमचं राजकारण जरा जुळतंय तरी कुठंतरी, हे एका टोकाला आणि हे एका टोकाला. हा, पण ह्यामध्ये एक गोष्ट बघितली, आमच्या लेकरांसाठी आम्हाला ही युती करणं फार गरजेचं आहे. आज घरामध्ये सगळ्यात जर स्वास्थ्य बिघडत असेल, आमचं स्वतःचं मानसिक खच्चीकरण होत असेल, ते दादा लोक घरला लवकर येत नाहीत, त्याची कारणं काय असतील? तर घरातल्या ते वादळात आणि लढाईत जाण्यापेक्षा जरा शांत कट्ट्याला बसून गेल्यावर बरं. म्हणजे मुळात ह्या गोष्टीवर थोडं चिंतन करायचं झालं तर माझ्या नव्या महिलांसाठी माझं नवीन आव्हान असणार आहे. माझ्या घरामध्ये जे आहे ते जुनं आहे, पण त्यानं कुठंतरी जात्यावर दळलंय, त्यानं कुठंतरी घाटावर कपडे धुतल्यात, त्यानं कुठंतरी म्हशीचं शेंगाण काढलंय, त्यानं कुठंतरी रानातली घात सांभाळली, त्यानं कुठंतरी पोटाला चिमटा दिलाय आणि लेकरू मोठे केलंय, ते लेकरू माझ्या स्वाधीन केलंय, त्याची ती आई आहे. त्यामुळे तिच्यासाठी आमचा इथून पुढचा फॉर्म्युला गप आणि खा आणि कोपऱ्याला बस इथपर्यंत असणार नाहीये. मी देसाई साहेबांना सुद्धा सांगतोय, सगळ्यांच्या फोनवर तुम्ही जात असाल, हजार राहत असाल, पण माझ्या या थरथरत्या हाताकडे फोन जरी नसला तरी तुम्ही तिथं उपस्थित राहावं. ही एक यंत्रणा आपल्याला इथून पुढे घ्यायची आहे. सगळ्या नव्या नव्या महिला माझ्या ह्या आजच्या संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या निमित्तानं आम्हाला इथं थोडंसं माझ्या ह्या जीवाला एकत्र घेऊन जायचं आहे. मी ज्या वेळेला माझ्या ताईला म्हणेन, ताई तुझं घर कसं, ताई मला म्हणेल माझं घर टीव्ही, माझं घर फ्रीज, माझ्या घरामध्ये गाडी, माझ्या घरामध्ये फरशी, पण मला ती ताई किमान ह्या वर्णातली मला अशी म्हणणारी अपेक्षित आहे, ताई माझं घर टीव्ही, फ्रीज, फरशी, गाडी ह्याच्या बरोबर माझ्या घरामध्ये असणारी दोन संस्कार केंद्र म्हातारी जी आहेत ना त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य हे माझं घर. हा संकल्प ह्या निमित्तानं आज आपल्याला करायचा आहे. कारण मुळातच इथून पुढं ताई आपल्याला सगळ्या महिलांना सगळ्यांना बरोबर घेऊन जात असताना ज्यांनी हे साम्राज्य राखलं त्यांचं त्यांच्या साम्राज्याच्या जीवावर आमचं राज्य आहे, त्यांना जपण्याच्या भूमिकेमध्ये माझ्या माऊलीनं गेलं की मला वाटते ते एक नंबरचं सबलीकरण आहे. कारण इथं शिक्षणाच्या पलीकडे जाऊन जर काय असेल तर माणसाला माणसाने जपलं पाहिजे. मी इथे एकच उदाहरण देते ताई, तुम्ही सांगा, बऱ्याच वेळेला ते दादा लोक मागं उभा राहिलेत बघा, त्यांची अडचण होते. अडचण म्हणजे काय, नुसतं आईचं ऐकावं तर आई म्हणते माझं आई आणि तिला मग लय वाईट वाटतंय. काय म्हणते ती? म्हणजे तिची बायको म्हणते आईचं ऐकतंय हे ह्याचं नुसतं मी उगाचच ह्या घरात आली. आणि जेव्हा ते बायकोच ऐकतंय तेव्हा परत एकदा पळतंय बघा मागणं, असं त्याचं सँडविच होतंय. म्हणजे दोन मध्ये त्या लोकांना सुद्धा आपल्याला काय होतंय, त्रास होतोय. आता इथं तिसरी गोष्ट काय होते की माझ्या घरातलं जे होत्याला वातावरण बीच्या वाट्याला ते सगळं खराबच आहे. भांडणं काय बघतोय आपण, त्यातली फॅशन काय बघतोय, ह्याचं त्याचं नुसतीच लफडी बघतोय. आणि त्याने लाईट वगैरे गेली ते देसाई साहेबाला दहा फोन येत असतील, बघा जरा लाईट काय झालंय. कारण ताई तुमचे मोबाईल यायचे ते असायचे, ती देव यांनी बुडती जरा बघा. आता मला माहित नाही कोण कोण आहेत त्या, पण असलंच काहीतरी आहे. पण ह्याच्यामध्ये काय व्हायला लागलंय, आमची लेकरं आमच्याकडे बघून मोठी होणार आहेत. आमच्या लेकरांना नुसतं एका शिक्षकाने, हे प्रोफेसर कडेला बसलंय ते माझ्या संग बरं आहे, ह्याच्यावर नुसतं सोपवलं म्हणजे लेकरू दुरुस्त झालं असं होत नाही. त्याच्यासाठी आम्हाला आमच्या घरात शाळेचं वातावरण तयार केलं पाहिजे. मला शंभर टक्के माहित आहे तुमचा कार्यक्रम आज आहे ना, कालपासून डोक्यात घुमतंय कुठली साडी घालायची, कुठलं मॅचिंग करायचं. हा गेल्या कार्यक्रमाला घातलेली ती डबल झाली तर एकच हिच्याकडे हाय का म्हणतील, हाय की नाही? आणि केवढा गोंधळ, केवढा गोंधळ चाललाय घरात. आमची दोन दोन कपाट भरलेत का तीन, या जरा पटतंय बघा, हे ना तरी कंटेनरच हातात घेतलाय. म्हणजे मुळातच मला कळे ना हे एवढं सगळं भरलेलं आहे आणि ती उघडल्यावर असं धाड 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 अंगावर पडते. त्या दादा लोकांना आपण काय म्हणतोय, कवा घेऊन उजेड पाडलेला असा. आता तरी जरा एखादी घेतली असती तर कार्यक्रमाला गेलो असतो देसाई साहेबाच्या चांगली घालून. मला तुमच्या साड्यांची कपाट जादा असण्याचं दुःख नाही. त्या दादाची तयारी असली तर यांच्या कंटेनरला पण नेऊन ठेवा, आम्हाला त्याचा प्रॉब्लेम नाही. पण त्याच्याबरोबर एकांद्र पुस्तकाचं कपाट आमचं असलं पाहिजे. किमान त्या कपाटात एखादा कप्पा तरी पुस्तकाचा ताई तयार करणं फार महत्वाचं आहे. कारण तुमच्या आमची लेकरं आता स्पर्धेत जाणार आहेत. आमच्या तुमच्या भाषा आता बदलल्या पाहिजे. तुझ्या बाळाचं काय चाललंय, माझ्या बाळाचं काय चाललंय, तुझ्या माझ्या बाळाला एकत्र येऊन काय करायचं ह्यावर कुठंतरी आपल्या आता भाषा होणं महत्वाचं आहे. कारण मुळात ही आज काळाची गरज आहे आमच्या. कारण आई फार महत्वाची आहे. हे आल्यानंतर तुम्ही जे आहे ना, ही शक्ती थोडी सोपी नाही आहे देसाई साहेब. एवढ्या महिला जर तुमच्या पाठीशी असतील तर कोण किती अन्याय करतंय त्याच्याशी मतलब नाही, तुमचा विजयच ऑलरेडी आहे, एवढं लक्षात ठेवायचं. त्यामुळं एक लक्षात असून दे ताई, मला खरं तर ह्या सगळ्या गोष्टी एवढ्यासाठी तळमळीनं बोलायचे आहेत, कारण माझ्या माऊलीचं सगळ्यात जर खचीकरण कशात होत असेल तर तिचं तिला शेड्यूल नाही, वेळापत्रक जवळ नाही, कुणी पण यावं आणि टिकली मारून जावं एवढ्या तकलातून. आजकाल मी पॅरेंटिंगला जाते, स्कूलमधल्या पालक मिटिंगला, आणि मग मला सांगतात महिला, ताई मुलं आमची ऐकणं झालेत. सगळ्यात मोठी अडचण आहे, मुलं आमची ऐकणं झालेत. आता आम्ही जन्म दिला, आम्ही त्याचं लेकराचं पालन पोषण करतोय. सकाळी याला तुम्ही शिस्त लावा, त्याचं गुलाम बनू नका. कारण मुळात सगळ्यात जर वाईट आणि विचित्र घटना काय घडत असतील, त्या देसाई साहेबांसारख्या अनेक कार्यकर्त्यांना कार्यक्रम अजून काही वेगळ्या पद्धतीनं करायचे असतील तर मला वाटतंय माझ्या पहिल्या ताईला ह्यातनं ते जर तुम्ही मान्य आहे, इथं तुम्ही इथून येताय हेही मान्य आहे, पण ह्याच्या पलीकडे ज्या नको त्या गोष्टी होत आहेत त्या इतक्या विचित्र आहेत. त्यामुळे त्याच्याबद्दल थोडंसं तुम्ही लक्ष राखा, कारण आमच्या मोबाईलला लॉक आले पण घराची दारं उघडी नाही. लक्षात येते मला काय म्हणायचंय? आमच्या घराची दारं सकाळ उघडी नको आहेत आम्हाला, आमच्या संस्कृती आणि आम्हाला शासन आपलं आपलं स्वतःच तयार करायचं, आचारसंहिता तयार करायची. मी माझ्या माऊलीला खरं सांगेन.
चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकनवर क्लिक करायलाही विसरू नका.